Chalisgaon गणेशपूरमध्ये गॅस वितरणातील भ्रष्टाचार पुन्हा उघड. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीची धडक कारवाई. गुरुवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गणेशपूर येथे गॅस वितरणातील गंभीर भ्रष्टाचाराचा प्रकार पुन्हा एकदा समोर आलाय. बजाज गॅस एजन्सीची वितरण गाडी गणेशपूर येथे पोहोचताच स्थानिक नागरिकांना नऊशे रुपये प्रति सिलेंडर दराने गॅस विक्री सुरू असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. हा प्रकार अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे तालुका अध्यक्ष नवनाथ मांडे आणि BRICS human rights human rights मिशनच्या तालुका अध्यक्षा मनीषा मांडे यांच्या लक्षात आलाय. संशय आल्याने त्यांनी त्वरित गॅस वितरण कर्मचाऱ्यांशी चर्चा केली आणि प्रत्यक्ष ठिकाणी मोबाईलद्वारे व्हिडिओ रेकॉर्डिंग करून हा सर्व प्रकार उघड केलाय. रेकॉर्डिंगमध्ये वितरण कर्मचारी अधिक दराने गॅस विक्री करत असल्याचं स्पष्टपणे दिसून आले. गॅस वितरणातील असलेले अनियमित प्रकार, वाढीव दराने विक्री आणि ग्राहकांची फसवणूक यांची तक्रार गेल्या काही महिन्यांपासून वारंवार होत आहे. तरीही पुरवठा विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने स्थानिक नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. गॅस वितरण व्यवस्थेवर कोणतेही नियमन किंवा देखरेख नसल्याने कर्मचारी मनमानी पद्धतीने भ्रष्टाचार करत असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन संबंधित गॅस एजन्सीवर तातडीने कारवाई करावी, दोषींवर कठोर शिक्षेची कार्यवाही करण्यात यावी व पुरवठा विभागाने या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करावी, अशी मागणी समितीच्या पदाधिकारी यांनी केली आहे. स्थानिक नागरिकांनीही शासन आणि पुरवठा विभागाने तात्काळ हस्तक्षेप करून पारदर्शक गॅस वितरण व्यवस्था लागू करण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. ब्युरो रिपोर्ट, जळगाव, प्रतिनिधी अनिल राठोड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.